कसं आहे मित्रांनो, दोन तीन व्हिडिओ झालं सगळेच जण म्हणायचे घनश्याम तुम्ही व्हॅसलीन लावा, व्हॅसलीनची डब्बी घेऊन फिरा. कसं आहे मित्रांनो, माझे महाराष्ट्राचे दौरे चालू आहेत, त्यामुळं काही तब्येतीकडे वेळ द्यायला मला टाईमच नाही. पण तुम्ही एवढं वेळात वेळ काढून माझी तब्येतीची विचारपूस करताय, माझ्या त्वचेची काळजी घेताय आणि एवढं सगळ्यांनी सल्ला दिल्याच्या नंतर मी का नाही ऐकायचं म्हणलं. आणि तुमचं ऐकणं माझं कर्तव्य आहे, कारण तुम्ही मला मोठे भाऊ म्हणून कायम समजून सांगत असाल. ठीक आहे, तुमच्या समजून सांगण्याच्या प्रत्येकाच्या आई वडिलांच्या संस्कारानुसार असतं, पण ठीक आहे. मग म्हणलं चला व्हॅसलीन लावूया. कसं आहे, काही आई वडिलांचे संस्कार पण दिसून येतात, त्याच्यात काय असतंय हो. पण आज परत कमेंट येतील, येऊ द्या. छत्रपती संभाजीनगरला होतो, मग काय चालू तयार. आणि कसं आहे, आम्हाला जायचं होतं सिल्लोडला. मग मस्त हसत खेळत आम्ही सिल्लोडला निघालो. चला तर मग मग तुम्हाला माहिती ना, गाडीत बसलो आपल्याला राहुलबाईची मजा घ्यावं लागते. मग असं डोक्यात फिक्यात हाणीत, कारण गाडीवरचा हात तर ते काही सोडित नव्हते, ते हरणं वाजत नव्हते, म्हणून मी हरणं वाजत होतो. त्याला सांगायचं, मग ते मा वाजवायला लागला, कारण पुढं गाड्याला हरणं वाजव बाबा. मग त्याला मागं ब्रेक. मग काय तिथं गेल्या गेल्या आपले कामं चालू केले. लोकांचे जनतेचे काय मत आहे त्यांना विचारणं, त्यांचे इंटरव्ह्यू घेणं, हसत खेळत कार्यक्रम करणं. कसं आहे मित्रांनो, जी लोकं म्हणतात ना कामं नाहीत कामं नाहीत, करणाऱ्यांसाठी भरपूर कामं आहेत, फक्त आपली केली पाहिजे. पण आपल्या पोरांचं कसं आहे, लोकाला नुसते नावं ठेवण्यातच आपलं आयुष्य जायचं आहे. हा काय करतो, तो काय करतो, तो काय केलं, यांनी काय केलं. एका मेरीला ट्रोलिंग करण्यापेक्षा आहे ना, स्वतःनी स्वतःच्या करिअरकडे लक्ष दिलं पाहिजे हो. आता तुम्ही म्हणता ना ह्या व्हिडिओमध्ये मलाच तुम्ही सांगता तुला ट्रोलिंग करतो म्हणून का, अरे तुम्ही असे किती ट्रोलिंग केलं आणि काही केलं तरी मला थोडीच फरक पडणार आहे. मी थोडंच थांबणार आहे, कारण मी माझं काम करत राहणार आहे. आणि ठीक आहे ना, चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि प्रगती करणाऱ्याला विरोधक असावा. त्यामुळे भावांनो शंभर टक्के तुम्ही ट्रोलिंग करत राहा, पण वेगवेगळ्या पद्धतीने करत जा. तुमचा आदर सन्मान कायम तेवढाच राहील. धन्यवाद. चला बाय बाय. जे म्हणत होते ना तुझ्याकडे कामं नाही, त्यांच्यासाठी हा खास.